नमस्कार, ओम नमः शिवाय. आज महाशिवरात्र. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. दर्शक हो, हिंदू धर्मात महाशिवरात्रीला फार महत्व आहे. आपल्या कोकणात तर हा सण फार उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येकजण आपापल्या परीनं भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी त्याची भक्ती करतात. कुडाळ तालुक्यातील घावनाळे गावात प्रणिता नारायण घावनळकर या इयत्ता 10वीत शिकणाऱ्या मुलीनं महाशिवरात्रीच्या अनोख्या शुभेच्छा दिल्यात. दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे भगवंताला बेलाची पानं किती प्रिय आहेत. प्रणिता हिनं ब्रश आणि रंगांच्या सहाय्यानं बेलपत्रावर शिवलिंगाची प्रतिमा साकारली आहे, जी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. हे चित्र साकारण्यासाठी तिला जवळपास 1 तासाचा कालावधी लागला. तिच्या या कलाकृतीचं सर्वत्र कौतुक होतंय.